ऐतिहासिक नगरीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी आपल्यासमोर ऋतुजा फटाकडे. ऐकूयात हेडलाईन्स. कंपनी आणि वनविभाग अधिकाऱ्यांमध्ये गोड बंगाल हरिशरणम ट्रेडलिंक प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला वनविभागाचा आशीर्वाद, कंपनीवर कारवाईची मागणी. पैठण तालुक्यातील म्हारोळा रोडवर असलेली गट नंबर 67 फारोळा येथील हरिशरणम प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये अनेक वर्षापासून बेकायदेशीरपणे खराब प्लास्टिकचे जुने कपडे, फळझाडांची औषधे आणि वृक्षतोड करून ते लाकूड कंपनीच्या बॉयलरमध्ये टाकण्यात येत होते. यामुळे परिसरात प्रदूषणाचं वातावरण निर्माण होऊन नागरिकांना आरोग्याचा धोका निर्माण झालाय. सदर या कंपनीची तक्रार प्रदूषण विभाग, वन विभाग तसेच पोलीस अधीक्षक कार्यालय यांना रफिक बाबा पटेल यांनी दिनांक 18 नोव्हेंबर रोजी लेखी स्वरूपात दिली होती. पण अद्यापपर्यंत या कंपनीवर कुठल्याच विभागाने, विशेष करून वन विभागाने कोणत्याही प्रकारची कारवाई केली नसून दररोज असलेला लाकडाचा साठा संपल्यानंतर कारवाईसाठी संबंधित विभागाचे येथे का येत नाहीत अशी चर्चा नागरिकांमध्ये होताना दिसून येत आहे. याच महिन्याच्या दिनांक 13 रोजी पैठण तालुक्यातील 74 जळगाव या ठिकाणी एका मुलीवर बिबट्याने प्राणघातक हल्ला केला. त्यात एका 10 वर्षाच्या मुलीचा मृत्यू झाल्याची घटना घडून 10 दिवस उलटूनही वनविभागाला बिबट्याला जेरबंद का करता आले नाही अशी सध्या सगळीकडे सुरू आहे. तसेच प्रदूषण नियंत्रण मंडळाने देखील कुठल्याच प्रकारची कारवाई केली नसल्याचं दिसून येत आहे. कंपनीच्या परिसरात शेती परिसर, शालेय परिसर आणि गावातील दळणवळणाचा हा मुख्य रस्ता असून या बॉयलरच्या प्रदूषणाने आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. तरी या कंपनीच्या संबंधित अधिकाऱ्यांनी तात्काळ कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.